जालन्यात बत्तीस हजार आठशे अठ्ठावीस शेतकऱ्यांची कृषी योजनांमध्ये निवड. शेतकऱ्यांनी तात्काळ कागदपत्रे अपलोड करून योजनांचा लाभ घ्यावा, आमदार खोतकरांचे आवाहन. थेट जालना जिल्ह्यातून एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येते आहे. जालना तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी उपलब्ध झाली असून आमदार अर्जुनराव खोतकर यांनी स्वतः या योजनेचा लाभ घेण्याचं शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे. जालना तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या माहितीनुसार सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी कृषी विभागाच्या विविध योजनांअंतर्गत तब्बल बत्तीस हजार आठशे अठ्ठावीस शेतकऱ्यांची ऑनलाईन निवड झाली आहे. यामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, शेततळे अस्तरीकरण, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना आणि कृषी यांत्रिकरण यांसारख्या महत्त्वाच्या योजनांचा समावेश आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांनी तत्काळ आवश्यक कागदपत्र ऑनलाईन अपलोड करावीत, असं आवाहन आमदार अर्जुनराव खोतकर यांनी केलं आहे. ते म्हणाले की शेतकऱ्यांना मिळणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ कोणत्याही अडथळ्याशिवाय मिळावा हे आमचं प्राधान्य आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं वेळेत आपली कागदपत्र अपलोड करून या योजनांचा फायदा घ्यावा. ज्या शेतकऱ्यांची या योजनांसाठी निवड झाली आहे त्यांनी पुढील सात दिवसांच्या आत आपली कागदपत्र ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करणं अनिवार्य आहे. जर तुम्हाला काही तांत्रिक अडचण येत असेल किंवा अधिक माहिती हवी असल्यास तात्काळ तुम्ही जालना तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधू शकता. शासनानं राबवलेल्या या योजनांमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यास आणि कृषी क्षेत्र सक्षम होण्यास मोठी मदत होणार आहे. त्यामुळे निवड झालेल्या सर्व शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घेण्यास उशीर करू नये, असंही खोतकर म्हणाले.